हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
पप्पा, तुम्ही तिथंच चाल.
हॅलो, नमस्कार मित्रांनो, जेवण झाले का? स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा.
नमस्कार मित्रांनो, जेवण झालं का तुमचं? लाईव्ह मध्ये स्वागत आहे. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. दसऱ्याच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. हॅलो, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. दसऱ्याच्या शुभेच्छा तुम्हाला हार्दिक. हाय हाय, हॅलो. हॅलो, कोणत्या गावाहून, <clears throat> कुठून लाईव्ह बघता तुम्ही? कमेंट करा मित्रांनो. ओके ओके, करता हूँ फॉलो. कहाँ से बात कर रहे हैं आप? हेलो, कहाँ से बात कर रहे हैं आप? कहाँ से लाइव देख रहे हैं मेरा? लाईव्हला लाईक करा मित्रांनो. लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं. चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. लाईव्ह मध्ये स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. जेवण झालं का तुमचं? दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला.
पाठीमागे याच्या वेळेस आमच्या मंडळ ते रागरा करताना काय बघितलं होतं, तुम्ही म्हणलो नव्हतो का? आणि तिथून लागले.
लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईक कमी आहे तर लाईक करा, लाईक करा लाईव्हला. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह कुठून बघता कमेंट करा मित्रांनो. मोहद आहे आहिल मोहद आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हॅलो, लाईव्ह कुठून बघता कमेंट करा मित्रांनो. लाईव्हला लाईक करा मित्रांनो, कमी आहेत लाईक. चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असताल तर. आपले ॲनिमल कॉमेडी चॅनल आहे आपलं, तुम्हाला नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईव्हला लाईक करा. लाईव्हला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. लाईव्हला लाईक करा मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा मित्रांनो. लाईव्ह कुठून बघता कमेंट करा.
Hi, hello hello, comment करा मित्रांनो. लाईक करा लाईव्हला. लाईव्हला कुठून आहात कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला बी समजेल लाईव्ह कुठून बघता तुम्ही. कमेंट करणं झाल्यावर मला समजणार नाही लाईव्हला कुठून बघते तर. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. लाईव्ह कमेंट करा मित्रांनो. कमेंट केली तर मला समजेल तुम्ही लाईव्ह कुठून बघता. तुमचा जिल्हा किंवा गाव कोणता आहे ते टाका, म्हणजे मला समजेल की तुम्ही कोणत्या गावाहून लाईव्ह बघता. मोहद आहे. हॅलो, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन असताल तर. आणि लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. म्हणायचं आता मी दाखवत आहे.
स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. लाईव्ह कुठून बघता कमेंट करा. गाव टाका, जिल्हा टाका, तुमचा तालुका टाका, म्हणजे मला समजेल तुम्ही लाईव्ह कुठून बघता. हॅलो. स्वागत आहे. मिनिटां 2 ते 3 मिनटं, 2च मिनटं आहे मित्रांनो ऑनलाईन. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. 1 मिनटं आहे मित्रांनो फक्त आता. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कमेंट करा कोणता जिल्हा, तालुका, कुठून बघता तुम्ही लाईव्ह. रोडला फिरत आहे, व्यायाम, जेवण झाले, थोडं फिरल्यावर बरं राहते जेवण झाल्या झाल्या. मग जेवण झालं, चला म्हणलं लाईव्ह बी करावं, फिरावं म्हणलं थोडं रोडला. हॅलो, लाईक करा लाईव्हला. Bye, okay, thank you, धन्यवाद, गुड नाईट.